नमस्कार, माझं नाव Harshal Bhosale. स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे हर्षल Mumbai Cha Kokani Mulga. उद्या आहे तो सण ज्याची आपण भरपूर दिवस प्रतीक्षा करत होतो. आम्ही आलो आहोत सफाळेला, माझ्या मावशीच्या घरी. मावशीच्या घरी माघी गणेशोत्सव असतो. हे बघा, बाप्पाचा मखर ही अगदी सुंदर सजवलेला आहे आणि आता थोड्याच वेळात गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे.
चुकलेल्या कोकराया वाट दाखवाया,
घ्यावा पुन्हा अवतार बाप्पा मोरया. गणाधीशा भालचंद्रा गजवक्रा गणराया, वक्रतुंडा धूम्रवर्णा गणपती बाप्पा मोरया.
हे बघा, गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. माझी मावशी गणपती बाप्पाची आरती करत आहे.
काय वाहू चरणी तुझ्या माझे असे काय, माझा श्वास ही तुझीच माया, तुझे हात पाय.
काय वाहू चरणी तुझ्या माझे असे काय, माझा श्वास ही तुझीच माया, तुझे हात पाय.
कधी घडविसी पापे हातून, कधी घडविसी पुण्य.
का खेळीसी खेळ साहा सारे अगम्य.
तारू माझे पैल तिरी तार कराया.
हे बघा, बाप्पांना त्यांच्या मखरात सध्या ठेवलेलं आहे. आता 12 वाजले आहेत. आता थोड्याच वेळा म्हणजेच 3:30 वाजता भटजी येणार आहेत, तेव्हा गणपतीची पूजा केली जाईल. मग आपण बघू की गणपती बाप्पा त्यांच्या मखरात कसे दिसतात.
हे बघा, सकाळ झालेली आहे. गणपती बाप्पा त्यांच्या मकरात शोभून दिसतात. कुठूनही बघितलं तरी एकदम गोड दिसत आहेत. चला, आरतीला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा अमोर्या.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो
वार्ता विघ्नाची.
मुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो
उटी शेंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा,
तुझ गौरी कुमरा.
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
शोभतो बरा.
ऋणझुणती नुपुरे, ऋणझुणती नुपुरे, चरणी घाघरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना,
फणीवर बंधना.
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना,
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
दास रामाचा वाट पाहे सदना,
पाहे सदना.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगिन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणेन मा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
चला, आरती झालेली आहे. आम्हाला घरात कंटाळा येत होता म्हणून आम्ही जरा बाहेर आलो आहोत.
चले नहीं उड़े आसमां पे, पता न हो है जाना कहाँ पे, कि बेमंजिले हो सब रास्ते, दुनिया से हो जरा फासले, कुछ खुद से भी हो दूरियां. सूरज डूबा है यारो, दो घुट नशे के मारो, रस्ते भुला दो सारे घर बार के. सूरज डूबा है यारो, दो घुट नशे के मारो, गम तुम भुला
आम्हाला रस्त्यात हे चिंचाचं झाड भेटलं आहे, त्याच्यावर चिंचासुद्धा आहेत. तेच आता मामा काढण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हे बघा, आम्हाला बोराचं झाड देखील भेटलं आहे, पण त्याच्यावर अजूनही वर तयार झालेली नाही आहे.